मसूरची डाळ आहे ना, त्याची एक अशी रेसिपी दाखवते की तुम्हाला समजा जर लवकर भूक लागली ना तर पटापट तुम्ही बनवून खाऊ शकता. 2 चमचे तेल, त्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. बघू शकता तुम्ही, कड आलेला आहे, एकदम घमघमीत वास सुटलेला आहे,
हा, एकदम मस्त सुगंध सुटलेला आहे. ए वास नाही बोलायचं, सुगंध.
सुगंध. सॉरी, सो फायनली बघा डाळ आपली शिजायला लागली आहे. माखल्यांचं झणझणीत कालवण बनवूया आपण, एकदम सुका. मग आता आपण माकल्याच्या कालवणाला सुरुवात करायची आहे, पण त्याच्या आधी आपल्याला माकल्या साफ कशा करायच्या हे तुम्हाला मी दाखवते. आता मेन हे आहे, हे जर तुम्ही नाही काढलं, हे बघा हे, तर पुरा कालवण काळं होऊ शकतं. हे बघा असं काळं काळं. आता आपल्याला हे साफ करायचं आहे, थोडंसं पाणी हे करायचं आहे आणि थोडं ठेचायला लागेल.
हा, तडका लागला मसाल्याला.
गॅस बारीक. आता याच्यात माकल्या सोडायच्या. माकल्या थोडंसं पाणी घ्यायचं, कारण का माकल्यांना पाणी सुटतं.
हे बघा, बारक्या बहिणीने मसूरची डाळ आणि माखले बनवलेले आहेत. आता टेस्ट मी करणार आहे, बघूया कशी झाली ते.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या Marathi youtube चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर आज आम्ही आलो आहोत अंधेरी वेस्टला वर्सोवा या ठिकाणी. वर्सोवा या ठिकाणी आपण कुठे आलो आहोत?
माझ्या बहिणीकडे.
म्हणजे माझ्या मेहुणीकडे आलेलो आहोत. तर आज तुम्हाला काही रेसिपी दाखवणार आहोत. तर ती रेसिपी म्हणजे काय दाखवणार आहे, लवकर इकडे.
मसूरची डाळ आहे ना, त्याची एक अशी रेसिपी दाखवते की तुम्हाला समजा जर लवकर भूक लागली ना तर पटापट तुम्ही बनवून खाऊ शकता. अशी डाळ तुम्हाला रेसिपी मी दाखवेन.
आणि त्याच्याबरोबर दुसरी रेसिपी
माखल्यांचं कालवण बनवेन, पण सुका बनवणार, सुक्या माखल्या मी बनवेन. ठीक आहे, हा सुका झटपट डाळ
माकल्यांचं कालवण बनणार आहे सुकं आणि झटपट डाळ बनणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही आमच्या सोबत राहा. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया. मी 2 वाटी मसूरची डाळ घेतली आहे. ठीक आहे, ती थोडी धुवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडासा कांदा, म्हणजे मी एक कांदा घेतला, आमच्यामध्ये एक कांदा घेतात. ठीक आहे, थोडंसं 4 मिरच्या घेतल्या. ठीक आहे, आणि कोथिंबीर घेतली. कोथिंबीर तर लागतेच आम्हाला मोस्ट ऑफ.
हळद,
किती घातलीस?
हा एक पेक्षा पण कमी चमचा घेतला, आमच्याकडे चमचा मोठा आहे ना म्हणून.
अर्धा चमचा, अर्धा चमचा.
थोडासा जिरा मसाला, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा थोडासा कमी गरम मसाला आणि लाल तिखट आगरी मसाला आहे 2 चमचे घेतले. ते जास्त तिखट नको म्हणून. 1 चमचा मीठ, थोडा एक्स्ट्रा घेते, कमी नको पडायला म्हणून. 2 चमचे तेल. ह्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. ह्याच्यात तुम्ही बटाटा पण घालू शकता, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटाटा पण घालू शकता, छान टेस्ट येते. ह्याला कालवण बोलतात. एका आगरी पद्धतीमध्ये आम्ही कालवण जेवण करतो. थोडंसं जास्तच पाणी टाकायचं, म्हणजे जेव्हा शिजेल तेव्हा थोडी ती आटणार. गॅसवर ठेवायचं. आता ही झाली की तुम्हाला दाखवते मी.
हे बघा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवली आहे. काय त्याच्यामध्ये एकदम कठीण नाही. म्हणजे बायको गेली माहेरी, लगेच नवरा लगेच करू शकतो घरच्या घरी.
लगेच तुम्ही झटपट बनवू शकता तुम्ही, असं आहे. हां, आमची गरज नाही तुम्हाला लागणार आहे. बघू शकता तुम्ही, कड आलेला आहे, एकदम घमघमीत वास सुटलेला आहे.
हा, एकदम मस्त सुगंध सुटलेला आहे. ए वास नाही बोलायचं, सुगंध.
सुगंध, सॉरी <laughs> सुगंध सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता.
<laughs> आणि गॅस किती वेळ ठेवायचा? फास्ट ठेवायचं की स्लो ठेवायचं?
फास्टच ठेवायला लागेल, फास्टच ठेवायचं आहे.
फास्टच ठेवायचं ना. जास्त वेळ लागत नाही डाळीला बनायला. तरी किती वेळ लागला? 5 ते 7 मिनटं ना.
5 ते 7 मिनिटच लागले, झटपट होते, झटपट.
हां, बघा, झटपट डाळ एकदम तयार झालेली आहे मस्तपैकी.
आता ही थोडी शिजून द्या, त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये टमाटर टाकूया.
टमाटर टाकायचं. आणि याच्यानंतर आपण कुठली रेसिपी बनवणार आहे?
माखल्यांचं झणझणीत कालवण बनवूया आपण, एकदम सुका आगरी पद्धतीमध्ये, आगरी कोली पद्धतीमध्ये करेन मी.
हां, कुठल्या पद्धतीमध्ये? आगरी कोळी पद्धत ना.
ठीक आहे. सो फायनली बघा, डाळ आपली शिजायला लागली आहे. ठीक आहे, डाळ शिजते आहे. त्याच्यामध्ये आपण टमाटर टाकू, म्हणजे टमाटर पण शिजतील लवकर.
टमाटर पण डायरेक्ट
मोठे मोठे पीसेसच टाकायचे.
चांगला तो ढवळून घ्यायचं व्यवस्थित. आता किती वेळ ठेवायचं तरी?
तरी हे 5-7 मिनिटं तरी ठेवायलाच लागेल टमाटर शिजेपर्यंत.
5-7 मिनटं ठेवायचा.
टमाटर शिजले की मग गॅस तुम्ही बंद करू शकता.
ओके.
बघा मस्त एकदम सुगंध सुटलेला आहे, त्याच्यासोबत वाफ पण येते गरम गरम.
मग आता आपण माकल्याच्या कालवणाला सुरुवात करायची आहे, तर त्याच्या आधी आपल्याला माकल्या साफ कशा करायच्या हे तुम्हाला मी दाखवते. अगं कुठेही मी कोणत्याही एवढ्या व्हिडिओ बघितल्या मी यूट्यूबला, तर मी एका पण व्हिडिओमध्ये असं म्हणजे लाईक माकल्या साफ केलेल्या बघितल्या नाही आहे. सो मी तुम्हाला दाखवते कशा माकल्या साफ करतात ते. हे असे शेल काढायचे, सगळे शेल असे काढायचे. बघा हे असतं ना, हे पण काढायचं आहे, रिमूव्ह करायचं आहे. ठीक आहे, ह्याच्या आतमध्ये हे असतं ना, हे ते पण काढायला लागतं. हे बघा हे काढायला लागतं. आता मेन मेन हे आहे, हे जर तुम्ही नाही काढलं, हे बघा हे, तर पुरं कालवण काळं होऊ शकतं, पुरं कालवण. तर ह्याला आरामात काढायचं आहे. बघा पटकन फुटला जातो हातातना, पटकन. बघा हे असं काळं काळं होऊ शकतं कालवण. ठीक आहे, हे असं धुवून टाकायचं. तो प्रॉपर पुरं सांभाळून काढायला लागणार, कारण का पुरं कालवण काळं होणार, तर तुम्हाला एकदम प्रॉपर तुम्हाला साफ करायला लागणार.
खूप सांभाळून काढावं लागतं ना ते.
तसं हाय सोपं ना.
हे वरचं पण काढायचं असतं.
हो, सगळं काढायला लागणार. हे हे नाही खात.
तो काटा असतो ना.
नाही, नॉर्मल एक असं एक शेल टाईपच असतं ते पण. आता ह्याचं कसं फुटलं गेलं आहे आतमध्ये, तर आपल्याला सांभाळून ते काढायला लागेल.
हे बघ.
आता कालवण आपलं काळं होऊ शकतं. हे बघा, ते आपने आप ते आधीच फुटलेलं गेलंय.
पण त्याला नीट साफ साफ धुवावं लागेल ना.
हां, साफ धुवायला लागतं ते. माकल्या खायला चमचमीत वाटतात, पण साफ करायला खूप मेहनत आहे. आता मी पटापट साफ करून घेते, म्हणजे पटापट पटापट रेसिपी बनवायला.
तुम्हाला जर दाखवलं कशा रीतीने ते साफ करतात ते सगळं दाखवलं असलं तर आपले व्हिडिओ भरपूर मोठी बनेल.
हे बघा असं काळं काळं आता आपल्याला हे साफ करायचं आहे. साफ झालेले आहेत, आपण फक्त चेक करायचं आहे की प्रॉपर साफ झाले. हे असं काळं काळं पाणी होतं, याला आता आपण 2 टाइम धुवूया चांगल्या पाण्यामध्ये. ठीक आहे.
आता आपण परत त्याला साफ करणार आहोत ना, दुसऱ्या पाण्यात काढून.
हो, हे फक्त मी काळ्या पाण्यामधनं काढते आहे नवीन पाण्यात टाकण्यासाठी. मला पाणी बदलायला लागेल ना, हे पाणी फेकायला लागेल आपल्याला.
काय
हे बघा, हे असं राहतं बघा, चुकीने राहतं, तर प्रॉपर आपल्याला साफ करायचं.
छोटे छोटे कुठले असतात त्यामध्ये राहतं ना ते.
हा राहतं. साफ पाणी घेतलं आहे, फक्त मला चेक करायचं आहे की काही आहे का, म्हणजे कालवण काळं नाही झालं पाहिजे आपलं.
3:30ला गेलो. जाईन आता 4 वाजता.
फटाफट फटाफट चेक करायचं.
कंचा आमंत्रण, कंचा आमंत्रण?
काटा पण नाही राहिला पाहिजे ना.
तो काटा पण चेक करायचा, ते काळंवालं असतं ज्याच्याने कालवण काळं होतं ते सुद्धा चेक करायचं.
नको, नाही बघायचा मला तो.
का आपल्याला तेवढा टाइम नसतो. आता हे लास्ट पाण्यातनं काढते मी,
धुवून झाले आता पूर्ण.
धुवून झालं आहे. सळसळीत मासा आहे बघा जरा. आमच्यात माकोल बोलतात. तोंडाला तुमचं नक्कीच पाणी सुटेल बनवल्यानंतर. झालं. आता कालवणाला सुरुवात करतो आहे. लसणाच्या पाकळ्या 10 ते 12 घेतल्या तरी चालतील, तर जास्त जेवढा लसूण असेल चांगलं ना तेवढं चांगलं आहे. आम्ही तर जास्तच खातो, एवढा लसूण तरी घ्यायचा आहे. मिरच्या 4-5 छोट्या छोट्या, हा मोठ्या नाही, बारीक केलेल्या.
बारीक केलंय मिरच्या त्या सगळ्या.
कोथमीर, थोडा कोथमीर घ्यायचा आहे.
थोडी चिंच घ्यायची आहे. आता हे नवीन आहेत, म्हणजे आम्हाला आग्र्यांना सवय आहे चिंचेचे, हे कम ह्यांच्यासाठी मी कमीच वापरेन. चिंचेचं प्रमाण पण बघून घ्या तुम्ही. मला चिंचेशिवाय चव नाही येणार माकल्यांना. बघा एवढी चिंच घेतली आहे. थोडंसं पाणी हे करायचं आहे आणि थोडं ठेचायला लागेल. असं सुकं कालवण खायला पण खूप छान लागते. हे बघा असं बारीक करायचं आहे, पुरं मिश्रण बारीक करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मसाले जातील. आता ह्याच्यात मसाले जातील. हळद, धनिया पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, लाल तिखट, तेल.
तेल की 2 चमचे, म्हणजे डिपेंड आहे तुम्ही जेवढं घ्याल त्याप्रमाणे, त्याच्यावर डिपेंड आहे ना मसाला किती तेल घ्यायचं.
दोनच चमचे जेवढा घ्याल त्याच्यावर. आता हे मिश्रण मिक्स करायचं आपल्याला. थोडंसं पाणी टाकायला लागेल कारण का माकल्यांना पाणी सुटतं.
जास्त पाणी नाही टाकायचं,
थोडंसं पाणी टाकायला लागेल. हात धुण्यापुरतीच पाणी घ्या. आता काल मसाला थोडा शिजला पाहिजे. थोडा मसाला शिजण्यासाठी हा वाफेवर.
वाफेवर ठेवायला.
मीठ टाकायचं विसरलो, मीठ टाकायला लागेल.
सुरुवातीलाच मीठ घालते, शेवटी नाही.
हा सुरुवात एक चमचा बस झालं.
जो आपण मसाला आता बनवला त्याच्यामध्ये आता मीठ पण घातलं नाही. मी तर पहिल्यांदाच बघतो ही पद्धत.
ही आमची आग्र्यांची पद्धत आहे, आगरी कोळी लोकांची.
सोना बघा किती मोबाईल मध्ये बिझी आहे. विदा विदा मोबाईल मधून हलतच नाही ती.
तो काका सोनू, तो काका फोटो काढतो.
ए विदा
ए फोटो काढतो काका.
विदा.
आता बघूया आपला मसाला शिजला असेल. मसाला शिजला आहे.
हा, सुगंध तर सुटलाय मसाल्याचा. हा, तडका लागला मसाल्याला.
गॅस बारीक. आता याच्यात माकल्या सोडायच्या. माकल्या थोडंसं पाणी घ्यायचं कारण का माकल्यांना पाणी सुटतं. माकल्या वाटपामधल्या पण होता, ते तुम्हाला मी नंतर एक रेसिपी बनवेन, त्याच्यामध्ये दाखवेन वाटपातल्या माकल्या.
नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम तुम्हाला दुसरी रेसिपी दाखवेन माकल्यांची.
किंवा माझी बहीण बनवते
ती माझी बहिणीच्या थ्रू होई दाखवून मी तिला शिकवेन. आता माकल्या स्लो गॅस
किती वेळ ठेवायचा?
तरी शिजेपर्यंत जरा 15 मिनिटं तरी लागतीलच.
ओके,
हां, पाणी सुटायला. मस्तपैकी वास सुटला आहे. बघूया जरा कालवणाकडे. बघितलं, आपण पाणी खूप कमी टाकलं पण त्याचं पाणी किती आलंय बघा.
पाणी
पाणी सुटत जाणार हे सांगतो तुम्हाला मी, पाणी सुटत जाणार. सुका बनवायचं होतं पण पाणी लय सुटलं आहे त्याच्या, कारण माकल्या खूप होत्या त्याच्यामुळे. आता आपण जेवढं ह्याला शिजवणार तेवढं त्याचं पाणी सुटत जाणार.
म्हणजे पाणी वाढत जाणार ऑटोमॅटिकली.
हां, पाणी वाढत जाणार. बघा अशा प्रकारे आपले माकल्या झालेले आहेत. बघा, मोस्ट ऑफ तुम्ही पाणी नाही टाकलं ना तरी सुद्धा चालेल, ते माकल्या पाणी सोडतातच सोडतात शिजायच्या वेळी. आता पाणी खूप सुटलं आहे, आपल्याला ते आटवायला लागेल, आपल्याला सुख चिलचिलीत खायचं आहे म्हणून. आता आटून दे पाणी.
ओके, हे बघा
बघा मस्तपैकी माकल्या चिलचिलीत झाल्या आहेत.
तुला पुलावर नाही होता.
फास्ट गॅस ठेवायचा पाणी आटेसाठी.
पूर्ण सुकून गेलेलं ना.
हा, पूर्ण पाणी सुकलंय ते
तयार झाले आपल्या माकल्यांचा काय रस्सा, काय
माकल्या रस्सा. केवढ्या माकल्या तर तुम्ही बघितला ना सुका रस्सा.
सुका सुका रस्सा ना.
आणि केवढ्या तर आता केवढंसं कालवण झालं ते बघा, एकदम एवढ्या होत्या आणि एवढंसं झालं बघा, खूप कमी झालं आता.
हे बघा.
असं पुरं आटून घेतात झालं.
पूर्ण आटून घेतलं सगळं.
ये माझा ये ये ताजा ताजा पप्पांचं नाही. ये अ, अ.
अशा प्रकारे थाली रेडी झाली आहे. माकल्याचं कालवण, लाल डाळ झटपट केलेली, भात, चपाती. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तो मला नक्की सांगा. आणि ही थाली कशी तुम्ही एकदा ट्राय करून बघा, पक्का तुम्हाला आवडेल, नक्कीच आवडेल.
हे बघा, बारक्या बहिणीने मसूरची डाळ आणि माखले बनवलेले आहेत. आता टेस्ट मी करणार आहे, बघूया कशी झाली ते. छान झालेली आहे आणि झटपट आपण ही डाळ बनवू शकतो. आता मी पण एकदा ट्राय करणार आहे अशी डाळ, का मला तेवढं शिकायला भेटलं याच्याकडे पण. आता माकली बघूया, टेस्ट करूया. खूप छान झालेलं आहे. मीठ बीठ मसाला सगळं प्रॉपर आहे, ना तिखट ना काय नाही.
आणि ती आतमध्ये चटणी ती टाकली, लसूण वगैरे प्रॉपर हे झालेत ना, म्हणजे मस्तच झाले.
ती पण छान आहे. हा, कायच नाही, म्हणजे असं वाटत नाही की कमी पडलाय काय, प्रॉपर बनवला.
ओके, प्रॉपर झाले. म्हणजे आपले प्रेक्षकसुद्धा ही बनवू शकतात रेसिपी.
हा,
तर मग काय सांगायचं त्याच्याबद्दल?
काय नाही, तुम्ही पण करून बघा आणि लाईक पण करायला विसरू नका. आणि मेन तुम्हाला चांगली वाटली तर शेअर करा.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. कसं वाटलं तुम्हाला कुठले झटपट डाळ ना, झटपट डाळ आणि माकल्यांचं कालवण, सुकं कालवण कसं वाटलं हे नक्कीच कमेंट करून कळवा.
झटपट
आणि व्हिडिओ जरी माहितीपूर्वक वाटली असेल तर लाईक आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. आणि नवीन जर कोणी या चॅनलवर असाल तर
सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
आणि आपण गेल्या वेळेला कुठे गेलो, कल्याणला गेलो साड्याच्या दुकानात.
साड्यांच्या दुकान.
35 रुपयापासून साडी होती. तर नक्कीच ती व्हिडिओ पहा. पुन्हा व्हिडिओ छान छान तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
बाय.